चला घ्या जालूच्या चडेबुटी. आपली पोट दुखी, कोणताही आजार असला तर बरे होणार. चला पोट दुखी, गुडघे दुखी, मुळ्यात दुखी, मणका दुखी, परत केस गळणे, परत आपलं पोट मोठी जर ढेरी असली तर ती बी बरी होणार. कानाला जर ऐकू येत नसेल तर कानाला स्पष्ट ऐकू येणार. परत आपण काय असले तर चिकने मस्त दिसणार. काय रे, ठीक आहे.
अरे काय चालू आहे, काय चालू केलं हे नवीन?
काय चालू केलं म्हणजे हे दिसेना का तुला?
काय?
अरे 370 हजार बरे होणार आहे, 370 हजार.
बाबू.
हा, माझ्या मामाचा आजा होता ना, त्यांनी ना माझ्या मामाला शिकवलं आणि मामानी मला शिकवलं.
ए चालू, पण तुला तळत होय सगळं याच्यातलं?
बघ आता सगळं माझ्या मामानी मला शिकवलंय भाऊ.
अरे मग माय उंची वाढायला आहे तर तुझ्याकडं औषध?
100% घाबरू नको. ही बघ लांबोळी, हा ही लय आयुर्वेदिक आहे भाऊ. हा सोपं नाही ते. हाईट एवढीशी असली ना भली मोठी होणार. हा 4 दिवसात तुला फरक पडणार भाऊ.
मग दे ना.
दे ना.
हा.
हे काय भाजीपाला आहे काय इथं? दे ना. हे आहे का मनी मनी? हा फुकट आहे का भाऊ? गेलंय लांबून आणलंय मी. थेट हिमालयातून गेलतो, हिमालयात तिकून आणलं एक एक गोळा करून. फुकट भेटत का भाऊ?
अरे मग डेप्युटीतून आणू मी पैसे.
आणू का?
हा.
तुला लागत असलं तर आण. मला काय विचारतो? तुझी हाईट जर वाढायची असली, लग्न कार्य जर तुला करायचं असलं तर आण. अरे ही जर मुली नेली ना, नाद नको करू, पोरगी अशी भारी भेटन ना भाऊ, त्याच या पप्प्या घेईन.
ए जालो, तू इथंच थांब, मी ना डेप्युटीतून पैसे देऊन येतो.
अरे मी ना इकायलाच बसलोय, जा पटक्याचे पैसे घेऊन, लगेच देतो तुला औषध. पळ. चला घ्या जालूच्या चडेबुटी. आपली पोट दुखी, कोणताही आजार असला तर बरे होणार. चला पोट दुखी, गुडघे दुखी, मुळ्यात दुखी, मणका दुखी, परत केस श्यामे आला वय.
वा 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 वा. अयो जालू आयला भारी चालू करी भेटतोय.
आ?
कुठून गोळा केलं रे हे?
हा कुठून गोळा केलाय? माझा मामा आहे ना, मला पार्सल पाठवतो भाऊ.
वा मामा.
हा.
तुझ्या मामाला काय येतं?
काय येत? अरे झाडबुटी येते भाऊ.
होय.
मग कोणता आजार असला ना लगेच झटक्याच बरे करतो. आणि त्यांनी मला शिकलं, त्याच्यामुळे मी मामाला कर तिकडे उद्योग चालू म्हणलं, करीन. चला चालू मी अभि.
तुझ्या मामाला कोणी शिकवलं?
माझ्या मामाला त्याच्या आजानी.
हायला म्हणजे पिढ्यान पिढ्या चाललं राव तुमचं हे.
आज आणि त्या आजाला कोणी शिकलं हे नाही विचारलं, त्याच्या मामानी. म्हणजे आज परंपरा चालली आमची.
हायला भारी आहे त्या. हे हात लावून बघू खरे.
हा ए हात लावू नको, हात लावला ना तुझा आजार वाढन दुसरा बी.
नाही अयो
हा हा?
हे जालू, सगळ्या आजारावर काम येते हे.
अरे कोणता आजार असो ना, 360,000 आजार असले ना तरी बरे होते ते.
जालू, माझ्या दोन तीन प्रॉब्लेम आहेत बरं का, पण सुरुवात एकापासून करू.
हा भो, एकापासूनच चालू करू. तू जर कोमात गेला ना त्याचा आता आवश्यक माझ्याकडे नाहीये, ती मला शोधून काढावं लागेल नाही का? तुझ्या काय प्रॉब्लेम आहे ना ती सांग स्पष्ट. चल.
हे जालू, ही ढेरीले वाढली राव माझी.
हा हा होय, 100% कमी होणार, 10 दिवसात फरक.
हा ती कमी होईन का?
घे घे लाल बुंड गोळ्या. <laughs> हा 1 2 3 4 5 10 दिवसाच्या देतो बरं का तुला.
होय, लाल बुंड गोळ्या हे डायरेक्ट खायचे का? ह्या
खायच्या नाही, पावडर करायची, पावडर धर.
पावडर करायची का?
हा
मिक्सर मधून करू का पाट्या वाटू रे?
हायला तसं नाही करायचं, मस्त अशी घ्यायची बरं का एक, आणि अशी उगळायची, त्याची पावडर करून प्यायची.
हा होय, पाण्यात उघडायची का?
अरे पाट्यावर उगळेव नाही तर फरचीवर उगळेव.
अरे उघडायला पण पाणी टाकू का काय करू असं विचारतोय.
पाणी ताक का असं थोडं थोडं उगळेव, गरम पाणी घे एक फुल पात्र्यात, त्याच्यात ती उगळीलेली नाही का अशी पुसून बोटानी, त्याच्यात बोट बुडव आणि मग पी.
हा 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 हा
धर
हा
पैसे दे ना.
किती द्यायची त्याचे?
हा किती द्यायचे माझी? 200 रुपये दे.
ए झाले असं कुठं असतो रे, आपल्या आपल्यात मित्र आहे ना तुम्हा. हा 100 रुपये की
अरे मित्र आहे मग काय या धंद्यात नसतं भाऊ मित्र बित्र. येते ठेमायला येतो आणायला काय खर्च बिर्च लागत का नाही रे श्याम्या?
जाऊ दे, आपली 100 मैत्री देण्यानंतर तुला फरक पडतो, लगेच देतो 2 दिवसात.
नाही अजून
आणि गिरायका पाठवतो तुला मला कमिशन बी दे.
<coughs> कमिशन नाही भेटणार तुला.
काय
वाटलं ना 100 रुपये सोडून, पण कमिशन नाही भेटणार.
बरं चालतंय, मी गिरायक पाठवतो तुला.
हा कानाला जर ऐकू येत नसेल तर कानाला स्पष्ट ऐकू येणार. परत आपण काळे असले तर चिकने मस्त दिसणार. आणि जर तुमची हाईट बट्टी असली तर
काय नादी लावलंय याला?
अबे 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 दे डेपुटी मला.
हा
राहू दे खाली.
काय आहे याला? काय नादी लावलंय तो? काय आहे? काय होतंय?
काय म्हणजे लांब मुळी ती हाईट वाढती.
लांबुळी आहे. आणि तू कधी शिकला एवढं हे याचं जडीबुटीचं?
हा कधी शिकलं म्हणजे माझ्या मामाने शिकले डेपुटी मला.
मग इतके दिवस का म्हणून रानात खुरपीत होता?
आ अहो इतके दिवस मी माझ्या गावातले आपल्या गावातले आजार बिजार बघितले का लोकांचे?
हा
कुणी म्हणतंय माझ्या गुडघा दुखतोय, कुणी म्हणतंय माझ्या मानका दुखत आहे, कुणी म्हणतंय माझ्या टाचा दुखत यात, कुणी म्हणतोय मला आहे ना कानाला ऐकू सुद्धा येत नाही. त्याच्यामुळे मी धंदा टाकला.
असं आहे होय.
हा
पण मग
त्याला दोन झाडे.
अरे घेतो ना, का म्हणून घरापासून डोकं हे केलं तो माझं.
तुम्हाला माय उंची वाढून द्यायची नाही, तुम्हाला मा पुढला पण विचार करायचा नाही, म्हणजे हाईट माय बारीक राहिली पाहिजे, नाहीत नाही.
नाही 100% तुझी हाईट वाढन डेपुटी घ्या त्याची.
तो हाईट पहिल्यापासूनच बारीक आहे तू ना, मला हे करू नको. तू काही व्यायाम व्यायाम केला का लहानपणापासून? हे दे रे भाऊ बांधून ये.
अहो एवढ्या <laughs> डेपुटी कितीच आहे तुम्हाला माहिती आहे का?
मग कितीच आहे?
हा कितीच आहे म्हणजे ज्याला लागत 6-7 लाख रुपये तोळ्यावर विकतय ते, आपल्या गावात सवलत मध्ये देतोय मी.
6-7 लाख रुपये मला बनितो काय?
मग
6-7 लाख देत काय याला?
मग किती लागत? नाही नाही, किती लागत सांगा ना मग तुम्ही सांगा.
बरं बरं, याला किती लागत?
हा तुमच्यासाठी सांगतो डेपुटी, एका मुळीचे 100 रुपये द्या फक्त.
याला याला हाईट वाढायला किती लागत? 7 लाखावर 100 वर आला. दे एवढे दोन बांधून, चल दे बांधून दोन.
ते द्यायचं तसं विचारा ना त्याला.
ते सांग कसं घ्यायचं त्याला.
कसं घ्यायचं म्हणजे वाटून पी गालासात मस्त पैकी. हा दर डेपुटी, एका महिन्यात 1 इंच वाढून. हा एवढी खात्री देतो आपण.
इतक्या लवकर?
जर एका महिन्यात जर 1 इंच नाही ना वाढला, मी 1000 रुपये देईन तुम्हाला, 1000 रुपये.
बर बर, बघतोय 1000 रुपये दरे.
हा थोडी थोडी खा भाऊ, महिन्यात एक गडीची एवढी एवढी, नाही तर जाशी ना आबाळाला खेटायला, परत बुट्ट करायचं औषध द्यावं
बरोबर.
एक काठी नको घेऊ, काहीतरी करून ठेवशील याडपाट्या.
लागेल. हा
पण मी काय म्हणतो, चालू हो भारी चालू केलं तो आहे, पण याच्यात माझ्यासाठी आहे काही?
तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे सांगा ना.
काय होते मी सांगतो, ह्या प्रवासाने ना मा मनकाना असा पार ह्याच्यातून गेलाय. प्रवास करून आलो ना, मला उभा राहावं वाटतंय, इतका दुख होतो.
0 मिनिटात नीट होणार मानका.
आहे का काही?
100% एवढं आणलंय म्हणजे कशासाठी आणलंय?
तुला सांगतो, मनका जर माझा नीट झाला ना, 5000 रुपये बक्षीस देईन का तुला?
हा अयो डेपुटी, 5000.
हा 5000 बक्षीस देईन बार. हा पण औषध असं जालिम दे ना, मला एक 4-5 दिवसात गुणला झाला पाहिजे.
<laughs> 4-5 दिवस कशाला लागत डेपुटी, 2 दिवसात बरा होणार. आज मन का असा खाली पडलेला ताट मस्त असं, तुम्ही असे असले का असे बसणार मन
हा का? मनका खाली नाही पाडा भाऊ, जागच्या जागेवर दुखतोय.
आहे ना.
असा मनका खाली पाडला मी वाकला असतो.
<laughs> आव चार केली.
तसं नाही तर मनका खाली वाकलेला दिशीन काही नाही ना.
नाही नाही, चार केली. आबा
हा
हे ना, हे एक एक खायची बर का.
हा बर
धरा, थांबा, पेपरात बी बांधा तुम्ही तवर. धरा, याच्यात बांधून घ्या.
बर बर, अजून काय
त्या खायच्या बर का.
हे खायचे का?
हा हा कशात खायच्या म्हणजे आपल्या मेंढीचं दूध आणून टाका त्याच्यात आणि प्या.
कशात खायचे पण? मेंढीचं दूध?
हा
आता मेंढीचं दूध गावात कुठं भेटायचं रे?
कुठं भेटायचं म्हणजे माळा माळाने हिंडन तिकडे बघा ना मेंढ्या खा, ते मी सापडून देऊ डेपुटी तुम्हाला.
बरं बघू, तुम्ही काहीतरी करतो. आणि काय
अखेर याचं नाव काय सांगितलं होतं बा मामा, जाऊ द्या नावाचं काय, आपलं मन काय बरं झालं म्हणजे बाद झालं.
मानकीचेच दी बरं का, नाही तर कणक्याचं द्यायचा काही वेगळंच काहीतरी.
मग मानक्याच्यात देतोय ना. हे आहे ना, ही भुकटी करायची मस्त वाटायची, मिक्सर मध्ये वाटायच्या.
हा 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 हा,
हा आणि मग अंगाला लावायची.
अंगाला कुठं लावायचे? मनका दुखतोय मा.
हा मांडका दुखत मग इथं लावा ना मानक्यालाच.
बर बर, हे खायच्या आणि ह्या अंगाला लावायच्या.
हा वाटून लावायच्या. हा <laughs> हा
जालो भाऊ, 72,000 नीट जर झालं ना तुला 5000 रुपये घरी आणून देईन बोल.
घरी आणून
हा येऊ का मग?
आता 200 रुपये दिल्या, 5000ची नंतर पहिली नीट झाल्यावर.
बरं झालं देईन ना, बरं झालं देईन ना.
हा बरं झाल्यावर नाही, आत्ता द्या 200 रुपये, मला बाकी माहित नाही. नाही द्या ते इकडे चला.
बरं देतो देतो, तू नको हे करू. गुगल पे नंबर सांगतो.
गुगल पे का?
हा गुगल पे सांग.
घ्या.
सांग पटकन चल.
नंबर नाही सांगत, स्कॅनर घ्या.
किती टाकू?
हा 200 रुपये सुद्धा कमी नाही होणार.
किती? हा, 100 म्हणला होता तू.
बरं झालं 5000 आणून द्यायची. तर कानाला स्पष्ट ऐकू येणार. परत आपण काळे असले तर
येऊ घ्या.
अरे बंद कशाला केलं? मला ऐकायचंय कोणत्या कोणत्या आजारावर औषध आहे. लाव ना, लाव ना.
मी सांगतो ना.
तो आहे तोंडाने नाही, मला येणे ऐकायचं आहे.
<laughs> त्याने ऐकायचंय होय.
हा.
ऐक,
तर चिकने मस्त दिसणार.
थांब थांब, माग घेतो माग घेतो.
आणि जर तुमची तर कानाला स्पष्ट ऐकू येणार. परत आपण काळे असले तर चिकने मस्त दिसणार.
<laughs>
बंद कर.
आणि जर तुमची हाईट बट्टी असली.
मी ऐकलं ते खरं आहे का?
बघ आता मी कशाला बसलो एवढं दुकान मांडून याव घ्या, खरं असल्यामुळेच बसलोय ना.
मग काळ्याचं आहे ना गोरा होतं का?
अयो लय मस्त औषध आहे माझ्याकडे गोरवायचं.
कोणतंही सांग ना मग.
कोणतं?
हा, काळगुंड.
काळगुंड. हा मस्त आहे.
हो.
थांबा.
अरे हे कोळशासारखं काळ आहे, मी काळ पडन हे नको.
ए अरे फेकून देतो का मूर्खा, ही औषध लय भारी आहे. हे ना मस्त असे फोडायची बर का, वाटायची आणि मस्त असं लावायचं.
हा हा
त्याच्यातले जे बिया निघते ना ते 10 मिनिटाला एक एक खायची.
हा. बर बर खातो मग, काय करतो पण होईन ना.
हा अरे लय गोरा दिसेन रे, माझ्यापेक्षा गोरा दिसला आयला.
अयो मी गोरा झालो तर पुरी माझ्याकडे बघत्यान, I love you म्हणत्यान, मग लग्न दे ना दे ना.
एवढं नको स्वप्न बघू, आधी याचा उपाय कर नीट, मग वशीन.
हा दे ना मग.
देतो
काय पुढीत बांधून देतो का?
पैसे
देतो ना. किती?
2 देतो तुला, म्हणजे 200 रुपये देतो.
200.
हा आणि नीट उपाय कर.
हा.
हा नाही तर नको त्याच्याकडेच बघत बस असा गोरा होतो का काळा होतो, गोरा होतो का काळा होतो.
नाही नाही नाही,
मस्त स्पष्ट दे उजळून दिसीन तू. जा आता चल.
300 रुपये दे ना माग, 500 दिले.
अरे उद्याच्याला राहू दे ना, परत लागते ना तुला गोळ्या. मी काय पळून चाललो काय गाव सोडून?
नाही नाही पण होईल ना.
नसला विश्वास तर धर भाऊ पैसे.
जातो ना जातो, विश्वास आहे.
नाही
चला घ्या जालूच्या चढेबुटी. आपली पोट दुखी, कोणताही आजार असला तर बरे होणार. चला पोट दुखी, गुडघे दुखी, मुळ्यात दुखी, मणका दुखी, परत केस गळणे, परत आपलं पोट मोठी जर डेरी असली तर ती बी बरी
हो जालू भाऊ,
ऐकलं ना
होणार. कानाला.
त्या डेअरीचं मला काय काम आहे? बरं ऐका ना, मी काय म्हणते, माझे केस लय गळताव, मला एखादं चांगलं औषध द्या ना.
काय 100% थांबणार केस गाळायचे. आता तुम्हाला आहे ना मी आयुर्वेदिक देतो मुळ्या.
अख्या दोन्ही काय करायचं, त्याला काढवायच्या आणि डोक्याला लावायच्या.
हा बर बर.
हा.
अहो त्या शामरावच्या बायकोचे केवढाले केस आहे, एवढा मोठा आंबाडा येतो तिचा आणि माझं एवढं एवढं शेपूट ते.
आंबाडा? <laughs> अहो, तिचं काय शेपूट बघा आता, आता तुमचं शेपूट बघा किती वाढत आहे, असं खाली लोळत चलन खाली.
मला का गाव झाडायचं का?
<laughs> गाव नका झाडू, त्याचा आहे ना बुचका बांधायचा.
द्या पटकन. बुचका नाही बुचडा म्हणता त्याला.
अहो तेच ते बुचडा बांधायचा जरा हे. आणि अख्या 4-5 गोळ्या बी देतो तुम्हाला. या काय करायच्या, रोज एक पाण्यात टाकून प्यायच्या.
हा का? गरम पाण्यात का टाका याच्यामध्ये?
हा गरम गार कसं तुम्हाला जमन तसं प्या.
बरं पैसे द्यावे लागेल का?
मग बघा आता याचे 300 रुपये झाले, द्या पटक्यास.
अहो तुम्ही चहा प्यायला खायला माझी तर लगेच 300 घेणार का आता?
अहो तुम्ही ना म्हणून मी 300 सांगितली.
धरा हे बघा 300.
हायला हा या नीट लावा.
येऊ का मी?
आपली पोट दुखी, कोणताही आजार असला तर बरे होणार.
ए, झाल्या काय दिलं तो?
चला पोट
काय
बंद करते.
दुखी, गुडघे दुखी.
झालं श्याम्या बस ना. ए असं काऊन काय करतो रे?
अरे काय करतो काय, मिनटा मिनटाला भावा चालली मई, काय दिलंस तो?
हवा चालली मग ते पुढचं असं गबाळ आलेलं असं हळूहळू कमी होईना हवा भरलेली पोटात.
येडं का घेतल्या असेल, सेकंद वाला असं ते.
हायला मग त्याला काय होतंय, देऊ का अजून 2-4?
अय गाय बन्या, अरे काय औषध दिले तो?
काय
सगळं अंग खाजायला लागलं, हे पोरग गुंगत आहे. बस खाली, खाली बस, खाली बस.
गुंगत आहे?
हा
अहो त्याची बुद्धी आता जराशी फास्ट पळायला लागली असून वर ढगाकड.
अयो इकडून खाजो, इकडून इकडून खाजो ना.
हा
काय औषध दिलंय? काय औषध दिलंय असं? ए भाऊ, ए भाऊ,
<laughs> जाल्याने काय दिलं मला हसायलाच येत. अरे योग्य काय झालं? असे डोळे का बरं मारतो तू?
आणि तुम्हाला काय झालं? तुम्ही कधीच हसता.
अरे मला कळतच नाही काय झालं ते, पण तू डोळ्यालाच मारतो, तुला लाज वाटते का?
अरे काय दिलंय? अंग खाजत आहे, गोळ्या दिल्या, पोटात आग पडली नसती पोटामध्ये. ऐका हे झोपलं ऐका.
अरे मुळ्या
अरे मुळ्या तुझ्या जाऊ दे, याला झोप यायला लागली सारखी. औषध कोणची दिली तू? नेमकं शिकून कुठून आलता नालाय का? ऐका अरे श्याम्या, याला काय दिलं आता?
हा
मिनटा मिनटाला वाजवतोय, काय सांगतो तुम्हाला.
याला गॅसचं दिलं. अरे तू लांब आहे तिकडे, मग इतकं घाणवा सोडतो.
अहो डेरी डेरी कमी व्हायची रे.
काय तुम्हाला पोटाचे हाल झाले हसती.
अरे अहो शामराव तुमचं नेहमीच आहे काहीतरी.
<laughs>
अरे येडे झाले काय लोक गावातले?
डेपुटी
हा कम रे, डोळा कोण मारतो मला तू?
अहो डेपुटी केव्हा त्याचा डोळाच मारितो.
अहो ते
काय?
आ?
याने औषध दिलं ना, असं झालं मला.
हा अरे हे काय कोणला कोणला काय काय दिले तू?
हो थांबा.
अय श्याम्या, बाय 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 बाय, अख्खं गाव
माझं नाही.
अरे झाल्या काय केलं तो?
येडे केलंय तो.
कुठं काय केलंय?
बाई कोण हसत येड लागला का हिला?
बरं व्हायचं औषध द्या भाऊ पटकन.
काय केलंय? काय दिलं? हे लोळायला लागलं तू.
अरे झाला काय केलं तुम्ही?
बरं मी काय म्हणतो, ए शांत बसणार राव.
बरं.
अरे नालायका, एक हसायला लागलंय, एक वास सोडित, एक डोळा मारतय, एक गुंगून पडलंय, अख्खा अंग खाजत आहे माझं.
अयो
तू नेमकं शिकून कुठून आलता, तुला माहिती आहे का हे?
अहो डेपुटी मी शिकलो नव्हतो. ते रस्त्याला आपले पाय ठोकून नाही बसत का, मी त्यांचं चोरून आणलं होतं.
हा खांद्या दवाखान्यावाल्याचं?
हा.
अरे मग तुला माहित नसतं दिलं कशाला औषध तुला? हा? ए अरे गप बसा ना. आता करायचं काय आड मोठं पण आता लोकांना करायचं काय?
अहो याला उचला तुम्ही फक्त आता.
हा आता उचले, आता काय करतो?
हा.
हा
आणि ना सगळ्यांना घेऊन दवाखान्यात जा.
या जालूच्या चडेबुटी आपली पोट दुखी, कोणताही आजार असला तर बरे होणार.
अरे जाले ए जाले, अरे काय हा, अरे काय घातलं येडवणी? अरे
काय कोण हे हमा याला मारेल ना वडल ना.
हे जाले भारी नाचतो राव. अयो
नाचती नाचती म्हण, आता तू नाच आणि मी बघते.
हा
चल नाच नाच.
टोपी ना
हा घाल आडी घाल, चल आडी घाल.
अरे
हा घाल, नाचती नाच नाच चल. बारीक बारीक पाणी पड तू माझी गंगी.
जाले श्यामे काय करते ते?
बारीक बारीक.
नाचतो ना. हे काय रे? अरे
येड लागलाय. अरे ए, श्यामा श्यामा, अरे काय काय भानगडे पळतो का मग?
हो अण्णा, ते जालेला येड लागले गावात आपल्या.
हा हो
ते नको दिसून त्याला फटकितोय. मला दोन चार निबार टाकले, नाचायला लावलं आणि तिकून आपले आबा येत होते का त्यांना दोन कानसोळात आणल्यात.
अयो
तुम्ही ना जपूर असं नका दारात बसू, आला इकून तिकून तुम्हाला हानीन त्यो.
अयो मायला मायला ज्याला येडा झाला काय?
लक्ष ठेवा. हा
अयो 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 ज्याला ज्याला तर आला, ज्याला आला अयो.
डेपुटी, ओ डेपुटी, काय चाललंय तुमच्या गावात?
काय रे?
तुम्हाला माहिती आहे काय झालंय काय नाही?
काय काय आलं?
काय झालं काय? हो, ते जाल्याला येड लागलंय गावात.
काय लागलं?
येड लागलंय जाल्याला.
का तुला लागलं?
मला कशाला लागलंय?
तुम्हाला दोघाला येड लागले, डेपुटीला कायम बनायचं. हा काहीतरी शाळा असेल, जाल्याला येड लागले, माझ्याकडे आला, पैसे काढायचे आणि जायचं आणि डोसायची.
अहो नाही ओ डेपुटी, खरं सांगतोय मी तुम्हाला, जाल्याला खरंच येड लागलंय.
खरं सांगतो का खोटं सांगतो?
अहो खरंच सांगतोय,
खरं सांगतो. काय सांगतो खरं?
येड लागलंय जाल्याला.
काय करतो जाल्या? काय करतो जाल्या येड लागल्यावर?
अहो मला रस्त्यात भेटला, मग मला दोन फटके आणले, नाचायला लावलं, त्याच्या मायापासून असं पळाला.
हा बर, हा
आपल्या हे नाही का आपले कोणते आबा, आबाला दोन ठोके टाकले, तिथून पळाला.
बर, अच्छा,
गावात आहे ना इकडे तिकडे जायचं मुश्किल झालं, असं असं होतो बा, भरुक निघून जातो कुठून बी येऊन.
हा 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 बरं, मग आता मी काय करावं असतो तुला वाटतं जालूच्या याच्यावरती?
तुम्ही आता तुम्ही गावचे सरपंच आहेत, तुम्ही काहीतरी निर्णय घेता ना.
हा गावचे सरपंच आहेत, मग मी ठेका घेतलाय का? येड लागन, कोणाचं दुखन सगळं मी नीट करायचं, मी ठेका घेतलाय का?
अहो नीट मग आता त्याला दवाखान्यात न्यावं लागेल ना.
तू आणि तो जाल्या तुझा मित्र आहे ना तो, तुम्ही बघायचं दोघांनी. तू येड नाही लागलं जाल्याला, तुम्ही मला आहे ना येडं बनवून पेढे खायला आलेत मायापाशी. जाल्याला सांगायचं येड लागलंय, जाल्याला काहीतरी नाटक करायला लावायचं, माझ्याकडून पैसे काढायचे आणि मग जायचं दोघं बी येडं होऊन.
अहो नाही ओ डेपुटी, खरं सांगतो तुम्ही, गावातून तुम्हाला कोणी सांगितलं नाही का अजून?
गावातून मला कळालं नाही आणि कोणी सांगायला आलं नाही. तू एक काम कर, मला बनायचं सोड बरं का, काही इथं माझ्या लिहिलंय बिंडोक. हा चाल,
अहो डेपुटी खरं सांगतोय तुम्हाला, तुम्ही
तू खरं सांगू नको, खोटं सांगू नको, मला बाना बाना काढा तुम्ही, मला लय बनितात तुम्ही, जा तुम्ही तो आणि जाल्या हे करा.
अहो तुम्ही ऐका ना माझं, मी खरं सांगतोय, गावात निघू नका बाहेर तुम्ही, तुम्हाला उगती हे करीन जे आल्या त्या म्हणजे प्रेमापोटी सांगायला आलो डेपुटी मी तुम्हाला.
बघ तू इथून जाय, नाही तर मला येड लाग ना.
मी का पैसे मागितले का तुम्हाला? खरं सांगा बरं आता आपण मी पैसे माग
तू इथून जाय, मला येड लाग ना. येड लागला येड.
अय जाल्या, आता डिस्प्ले मध्ये थोबड घालतो का? अय जाल्या, अरे मी चॅटिंग करीत होतो, अरे ती पोरगी.
जाल कोणची गाडी तुई? ड्रोन नाटक चाललेत काय? नाटक चाललेत होय? येडा झालाय तू खरंच का बना मान्यात चाललेत? हा होय. अरे झालं येडा झाला रे खरंच.
अण्णा त्या जाल्यानी गावात फिरणं मुश्किल केलं हो आपलं. हा ना. अयो काय डेपुटी?
अयो, काय झालं? अरे अरे शामराव, मी तो अरे विश्वास नाही ठेवला, जाल्या खरंच येड लागलं मला आहे ना, दंडाला चावलाय हो.
अहो मी तुम्हाला तेच सांगत होतो.
अरे हा ना, अरे उठा अण्णा, उठा अण्णा उठा.
श्याम्या श्याम्या धर तिकडून, इकडून इकडून लय चावलं रे क्या. धर त्याला ना हा बा तिकडून.
धर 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 धर
याला उभा करा, याला खाली कर, याला खाली कर. दोन्ही हात धर, दोन्ही हात धर, दोन्ही हात धर.
धर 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 त्याला.
काय रे भाऊ, काय झालं? कम गावाला येड्यान करतो, कम चावला मला तू. श्याम्या याला आहे ना, याला येड्याची इस्पितळात द्यावं लागत, मेंटल हॉस्पिटलला.
नाही नाही, मेंटल फोन करा, फोन करा, पोलिसाला फोन करा, दवाखाना तसाच मेंटल.
गाव गाव बधीर करून येऊ. चावतो कुत्र्यावानी. हा फोन कुठे तुला? मा फोन पाडला वाटतं कुठेतरी.
डेपुटी खरं सांगू का, मी येडा नाहीये.
भाऊ प्रत्येक येडा असंच म्हणतो मी येडा नाही म्हणून. डेपुटी याचं काय ऐकू नका तुम्ही.
अरे त्याचं काय ऐकतो, लाव ना अँब्युलन्सला फोन एक चाटला.
लगेच लावतो डेपुटी थांबा मी आता.
हा लाव पटकन. याला आहे ना, हे डॉक्टरने नाही शॉक दिले ना, आपण शॉक देऊ याला.
आपण आपण
डोक्याला दोन. अरे फोन
श्याम्या फोन फोन बिन नका लावू, थांबा ना.
नाही लाईत भाऊ, दे दे दे
दे, फोन दे, फोन दे. अरे लाव ना गपची फोन.
अहो नाही डेपुटी, मी येडा नाही. हे बघा टोपी सरळ करा अण्णा, मी कुठे येडा, मी लगेच घालतो.
येडा नाही, अरे प्रत्येक येडा असंच म्हणत असतो. लाव ना.
अहो ऐका ना माझं, ऐका ना मी काय म्हणतोय ते.
काय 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 सांगतो?
ऐका
बर बोल बोल.
अहो ऐका ना.
बर सांग सांग.
सांग सांग
अहो मी सासरवाडीला गेलतो ना, मला सासऱ्यानी त्यांनी लय येड्यावानी केलं तर लय हाणलं होतं, मला लय टेन्शन आलं होतं डेपुटी.
हा बर.
मग म्हणलं काय करावा काय करावा, म्हणलं आता एवढं टेन्शन आलं तर मला वाटलं काहीतरी करावा, पण नंतर मी ठरवलं गावात जायचं आणि गावातल्या माणसाला टेन्शन द्यायचं, मग माझ्या टेन्शन हलकं होईल.
अरे हे कोणी सांगितलं? हे कुठला नियम आहे गावातल्या माणसाला टेन्शन दिलं हलकं होईल?
म्हणजे याचं टेन्शन हलकं व्हायसाठी आमचं टेन्शन वाढीलं होय तो.
अरे त्याचं बरोबर, तुझं टेन्शन कमी झालं बाबा, तुला वाटलं दुसरीकडे जीवरामा आत्महत्या वगैरे करण्यापेक्षा हे तर केलेलं ठीक आहे, पण तू आमचं टेन्शन वाढलं ना, मग दंडाला चावला,
गावातल्या मागं लागला
हा ना
याचं हे केलं, बत्त्या गुल केल्या, मी येताना इथं फोटोवर पडलो. कळतंय का तुला? कळतंय का तुला? हा नालाय का?
आला फटका लावला.
अरे बाबा तुझं झालं, तुझं टेन्शन गेलं, पण आम्हाला किती टेन्शन आलं. हे ठीक आहे बाबा, आपलं स्वतःचं टेन्शन आलं म्हणजे काहीतरी कुठेतरी जिमरावा, पण दुसऱ्या वस्तीत जिमराव नका, असं येडं होऊन जीवराम येतो. आम्हाला येड गेलं ना तू.
परव एक आहे बर का, याचं मला काय आवडलं माहिती का, टेन्शन डोक्यात ठेवून काही वेगळं होण्यापेक्षा येडं झालेलं बरं, हे नाटक केली चांगलं केलं. पण
हे बरोबर बोलला तू शंकरे, टेन्शन मध्ये माणूस आहे ना काही पाऊल उचलतो.
अण्णा हे 100% खरं बोलले तुम्ही. म्हणजे काय होतं, माणूस ह्या टेन्शनमध्ये ना हे विचार करून जीवन संपवण्याचा विचार करतो, नक्की 100% हेच होतं. पण त्यांनी म्हणजे स्वतःचं टेन्शन असं येड लावून का घेऊन काही नाही हे केलं, हे लय महत्वाचं आहे. होय डेपुटी?
अरे बाबा तुमचं खरं आहे, माणसाने टेन्शन आल्यानंतर विचार बदलावा, पण चांगले विचार आणावा ना मनामध्ये. का याच्यासारखे बधीर विचार येडं व्हायचे आणि लोकांना बी गावात येडं करायचे.
डेपुटी तुम्हाला खरं कारण सांगू का मी खरं?
हा अजून एक खरं कारण आहे आता. काय काय खरं कारण आहे आता?
मी जर असं येड्यावानी केलं ना तर माझ्या सासरवाडीला गावातून कोणीतरी टपक्यास फोन करीन आणि म्हणतेन तुमचा जावई येडा झाला, अशी तरी मला बायको पाठवते.
हा हा
<laughs> म्हणून केलं मी येड्यावानी.
बघा बुद्धी, ही बुद्धी.
अण्णा याला म्हणतात येडे विचार, याला म्हणतात येडे विचार.
हा ना हा ना.
नालाय का? अरे जर सासरवाडीला कळालं जावई येडा झाला तर ते पोरगी आणून घालतेत का? तुझा घटस्फोट घडून आणते आणि तिला दुसरा नवरा करून देते आणि तो बिचारा.
आयो मी लगेच जातो सांगतो सासरवाडीला मी येडा नाही म्हणून.
हा
पॅन्ट काढती.
अण्णा, बापरे, तुमच्या काळात होते का अशी येडे?
हो.
बापरे, मला इंजेक्शन घ्यावं लागेल चांगलं.
होय होय हो.
मला डास लागली तर चावलंय ती.
हा चला, नाही दवाखान्यात जाऊ डेपुटी, दवाखान्यात जाऊन या.
चला हे चल रे, दवाखान्यात जाऊ. येडे ते बाबा ये.